खासदार शोभाताई बच्छाव आपल्या सोबत आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून काय भावना आहेत त्यांच्या, काय म्हणाल?
रविवारी डोंगरा या गावामध्ये एक साडेतीन वर्षाची चिमुरडी कुमारी यज्ञा दुसाने हिच्यावरती एका नराधमाने पाशवी अत्याचार करून तिला निर्घृणपणे तिची हत्या केली. माझी अशी माझं असं म्हणणं आहे की हे अशा ज्या घटना घडतात हे अतिशय निंदनीय आहे आणि संपूर्ण त्या डोंगरे गावा डोंगरा गावामध्ये संतापाची लाट होती. त्या ठिकाणी रस्ता रोको झालेला होता, आम्हाला पोचायला संध्याकाळ झाली त्या ठिकाणी. आणि अशा घटना पुन्हा घडू नये त्या दृष्टिकोनातून या आरोपीला त्वरित फास्टॅग कोर्टामध्ये ही केस चालवून त्याला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे की जेणेकरून अशा घटना पुन्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये होणार नाही. कारण कायदे हे कडक झाले पाहिजे.
हा ताई, हा बोला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर कोणी वाकड्या नजरेने एखाद्या महिलेकडे जर बघितलं तर महाराज त्यांना कडी याच्या कड्यावरून ढकलायचे आणि स्वतःचा सखा नातेवाईक असताना सुद्धा त्याचे हातपाय तोडले होते. आणि हे सरकार आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्या दृष्टिकोनातून महिलांचं रक्षण करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आपण नव्या मोठमोठ्या घोषणा करतो, बेटी बचाव बेटी पढाव, परंतु आपला जो बेटा आहे त्याला आपण नीट वळण लावावं अशी पण घोषणा या ठिकाणी केली पाहिजे असं मला वाटतं.
हा ताई, पण आपण स्वतः खासदार आहात, आपण यासाठी सरकारकडे काय प्रयत्न करणार आहात की कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे, यासाठी आपण स्वतः काय प्रयत्न करणार आहात?
अशा घटना जिथे पण घडतील ते जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. येणाऱ्या आता एक डिसेंबरपासून केंद्रामध्ये अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये सुद्धा मी झिरो आवरमध्ये हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करणार आहे आणि माननीय पंतप्रधान महोदय असतील, गृहमंत्री असतील, त्यांना मी सांगणार आहे की सदर गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्या आणि महिलांच्या विरो विरोधात जे पण कोणी कारवाया करत असतील तर त्यांचे कडक कायदे करा.
हा ताई, आता आपण बघितलं की मोर्चांमधल्या ज्या महिला होत्या आता इथे त्यांचा अतिशय संतप्त त्या प्रतिक्रिया त्यांच्या आलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की आता हे आमचा विश्वास नाही या सगळ्या गोष्टीवर, खूप लांब प्रोसिजर होते, मग या आरोपीला आमच्या ताब्यात द्या आणि इथेच त्याला आम्ही फाशी देऊ, आमच्या समोर त्याला काय शिक्षा द्यायची ते देऊ. काय म्हणाल आपण या महिलांच्या भावनाबद्दल?
ज्या महिलांच्या भावना आहेत त्या अतिशय बरोबर आहे, परंतु शेवटी लोकशाहीमध्ये कायदा असतो आणि कायद्यानुसारच ज्या तरतुदी आहेत त्याच्यातून आपल्याला जावं लागतं. परंतु हे कायदे कडक करावेत आणि या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी हा एकमेव मार्ग आहे.
कायदे कडक व्हावे, या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, ही सुद्धा मागणी खासदार शोभाताई बच्छाव यांनी सांगितलेली आहे आणि कायद्यात बदल करणं अत्यावश्यक आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करेल असं त्यांनी आपल्याला सांगितलं. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.